आपण कुठे चाललोय?
शेतात
काय करणार शेतात?
खेळणार वाट.
घ्या घ्या घ्या, कोणते भाजी पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे? अगं तसं नसतं, मोठा एकदाच उचलायचं बघ. हा. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो जसं की मी मागच्या शॉर्टमध्ये दा सांगितलं होतं, जे कोणी ज्यांनी बघितलं नाही त्यांना सांगते की आम्ही आलो आहोत धाराशिवला, कारण इकडे असते वेळ अमावस्या, जी फक्त लातूर, धाराशिव, अंबेजोगाई याच एरियात असते आणि सासरी धाराशिवला असते, त्यामुळे आम्ही दरवर्षी येतोच येतो. जे माझे व्लॉग कंटिन्यू बघत असतील पहिल्यापासून त्यांनी मागच्या वेळेस पण पाहिलंच असेल. तर यावेळेस पण आम्ही त्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि इथून म्हणजे धाराशिववरून आमचं गाव थोडंसं तीस चाळीस किलोमीटर तीस किलोमीटर आहे, तिकडे आम्ही निघणार आहोत आत्ता. सो मी मस्त साडी घालून रेडी झाली आहे आणि रुहीला पण रेडी केलं आहे आणि आता आम्ही निघतोय. दुपारी तिथं शेतात जेवण वगैरे असतं. ज्यांना माहीत नसेल काय असतं काय नाही त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की वेळ अमावस्या काय असते. सो तुम्हाला पण ते बघण्यात येईल काहीतरी वेगळं. आता आम्ही निघतोय आणि पुढं काय काय करतो काही नाही ते पाहत राहा. Stay tuned.
आई मी शेतात जाणार आहे.
हो, रुहीला तर खूप जास्त मज्जा आहे, कारण खूप वेळ खूप चाललंय तिचं. चल.
मोरया.
मंगल मूर्ती आला रे आला.
कोण आला? झोपच आली आता.
गणपती गणपती
आपण कुठे चाललोय?
शेतात
काय करणार शेतात?
खेळणार वाटी
माती खेळणार. तिला मागच्या वर्षीची पण वेळअमावस्या आठवतीये, त्यामुळे तिला माहित झालं की तिकडे तिला माती खेळायला मिळणार आहे खूप सारी, कारण शेतात खूप सारी माती ऑलरेडी आहे, त्यामुळे तिला काय मातीच माती तिकडे यावेळेस. आणि काय करणार
आणि खेळणार.
खेळून अजून काय असतं वेळअमावस्येला माहितीये का तुला?
हं.
बघू आपण, चल. पूजा असते, जेवण करायचं असतं शेतात.
हं. हं.
हम्म.
हा शेत जंगल आहे.
नाही, शेत वेगळं असतं, जंगल वेगळं असतं.
हे जंगल आहे का?
हे शेत आहे.
हा. हे का जंगल?
हम्म, बघ कसे ऊस आहे साईडला.
कुठे ऊस?
ते तिथे तिथे बघ ना मोठे फॅन दिसतायत का तुला?
कुठे? कुठे?
मोठे मोठे फॅन बघ ते तिथे दोन. हम्म, बघ आंब्या.
लोटस. ये ये ये.
हम्म,
हे नाथ नारायण वासुदेव.
चालली आजोबांची गाडी पुढे.
चला आपण
तिला दीदी भेटल्या, दीदीच पाहिजे होत्या. तिला जेव्हा सांगितलं ना पुण्यात तेव्हापासून तिचं की दीदी येणार आहेत का, म्हणलं हो येणार.
निघालाय का?
तिला बघ.
लावायचंय का?
थांब पुढं.
अगं पूर्ण हो का, ही आहे का ही ही सुद्धा मऊ आहे
हा
पण हे नाही ना, मोठे नाहीत ना, छोटे आहेत.
इथं. गोल आता ही लई छोटे किंवा अगं ती सुद्धा आहे तर बाय चांगलं.
हम्म हम्म हम्म
अगं नाही घेऊन तसं करू.
येतो का?
पेरू तोड. कुठे पेरू तोड?
नाही येत हाताला.
हातालाच नाही
हातालाच येईना तिच्या.
पेरू.
कुठे आहे?
ते शोधते बघ कुठं दिसतोय पेरू.
सया
चला.
इली.
खाऊ दे.
हा बाई, इथं समोरच एक येतो थोडा.
ही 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 एक पोरी.
हा का? हा
हा हा
मम्मा मी खाऊ.
मग हात तोड.
हा तोड तोड
हा हवा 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 हवा.
तोड तोड हा
हा
तोड. वा
पकड. हा तोड दोन्ही हाताने, दोन्ही हात.
आणि तोड
हा तोडा.
तोड.
हा
अरे अरे अरे, आता
थांब, तुला शिकवतो मी. हा असं पकड. हा गोल गोल फिरव. हा
ओढ. ये माऊनी पेरू तोडला.
उठा उठा.
खाऊ नको, धुवून धुवून खा.
आता नाही, दोन दोन्ही हात का?
हम्म.
आला चांगलं ह्याचा कारण.
अगं तो किती डोक्यावर वर ग.
हळूहळू चढ. हम्म. राजमाचं बघितलंच नाही मी कधी पीक.
बघितलं नाही ते शेंगा नसेल का पांढऱ्या मोठ्या मोठ्या.
हा,
अरे आम्ही इकडे जेवायला.
एवढे थंडीत पण एवढं ऊन आहे.
हा. आ.
घ्या घ्या घ्या, कोणत्या भाजी पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे मावशी? असं घेते कमरेवर. चला चला. चिंचेचं झाड खूप मोठं आहे ना पण. तेच तर, याच्याकडे केवढी सावली झाली.
थांब थांब देतो.
ते तिथं काय खाते पेरू झाडा.
पेरू.
हा
हे नैवेद्य ना त्याला.
हा
तिला तिला तिचा पेरू भेटला, तिला काही नको दुसरं. कोणी काही करा, मी जाऊन बसते खाते. हा पेरू.
वेळ अमावस्येला पांडवांची पूजा असते. म्हणतात की पाच पांडवांची पूजा त्या दिवशी करतात काय म्हणून मग जे शेतात आसरा असतो तिथं जे पांडवांची तिथं पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य वगैरे दाखवलं जातो, नारळ फोडला जातो. आणि जिथे नाही आहेत तिथे असं मग जिथे पांडव तयार करून त्यांना चुना वगैरे लावून तसं केलं जातं. तर इथे आमच्या इथं ऑलरेडी होतंच आसराच्या तिथे, सो तिथे त्याची पूजा केली.
नाही नाही, बाकी ठेवले सगळ्याला.
हा बर बर तिकडे घ्यायचं मसुबाला.
मग हे
अयो अयो अयो, तुला लागेल.
सगळी पूजा वगैरे छान मांडणी झाल्यानंतर जेवायला घेतलं. जेवणात खूप सारे पदार्थ असतात. खरं तर असं काही स्पेसिफिक नाही आहे की हेच बनवावं वगैरे काय, पण आंबीलचा मा मान असतो खरं तर त्या दिवशी, म्हणून आंबील महत्त्वाचं असतं. बाकी तुम्ही कुठलाही गोड पदार्थ बनवू शकता. आणि सगळ्यात जास्त मजा तर ही असते की शेतात बसून जेवायची, ती खरी तर मजा असते. त्यामुळे ते जेवण आपोआपच खूप छान लागतं. ruhi पण सगळ्या मोठ्यांसोबत जेवायला बसलेली आणि तिला तिचं तिचं ताट पण हवं होतं. सो तिला तिचं वाढलेलं आणि ती तिचं बसून छान खात बसलेली.
<laughs> नेमकं आपल्याला खूप खूप खोकला आहे, नाहीतर इथे खूप चिंता आहेत.
जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो शेतात फेरफटका मारायला, म्हणजे विहिरीकडे किंवा ऊस कुठे आहे हे सगळं बघण्यासाठी गेलेलो. आणि ruhiला तर सगळ्यात जास्त मजा येत होती, कारण तिकडे पाहिजे तेवढी तिला माती खेळता येत होती, दगड होते.
जास्त लांब नका जाऊ, इकडे या. माऊ कशासाठी पूल बांधतीये?
रामाला जाणार
रामाला जायला. आणि राम कुठे?
राम तिकडे आता येतो मग.
आणि इथं कोण आहे मग?
इकडे तर मीच आहे ना.
मग राम कुठे जाणार आहे?
राम तर त्या पुलावरून जाणार आहे ना
या पुलावरून कुठे जाणार?
श्रीलंकेला.
श्रीलंकेला जातो का तो पूल? तो राम सेतू आहे का? अगं तू नसती करायची चिंच, एकच खायची असते.
का आंबट लागली?
<laughs> तू तू म्हणे आंबट आहे का?
आज काय आज काय दम दम मी तुला विचार.
अरे बापरे, आणि आता काय?
तुला जायचं फिरायला? पुरीला हसली कढईतली पुरी मा गुरफटून बसली, काही केल्या खुलेना जरा सुद्धा फुलेना, झाऱ्यानं टोचलं तेही तिला बसलं, अशी थट्टा पुरीच्या काजा डसली. हम्म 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 हम्म. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, पुरी झाली लाल तिचे फुगले गाल, मन आले भरू डोळे लागले झरू, पुरी झाली लाल तिचे फुगले गाल, मन आले भरू डोळे लागले झरू, तिथून उठून थरा थरा ताटात जाऊन बसली. हम्म, हम्म, हम्म. चुलीवरची खीर एकदा पुरीला असली, खीर कात हलवा कर झोकात, घाल मला पाकात हलवा कर झोकात, ताईने टाकला ती.
भरती, टाळीने टाकला ती परती, चमच्याने थेंब थेंब पाक ओती, चमच्याने थेंब थेंब पाक ओती, शिगडी पेटली रस रसू, शिगडी पेटली रस रसू, वटाणा फुटाणा शेंगदाणा गेले.
आईने टाकला चमच्यानं थेंब पाक शिगडी सरसू फुटाणा शेंगदाणा.
अशी असते इकडे इकडं लंगडी अशी घालायची असते. घाला लंगडी अशी एका पायावर असते. हा हा उडी मार, जम्प जम्प जम्प.
हा अशी अशी. आज घे, हा आज घे.
हा जम्प. बरं अशी अशी चल अशी आता नॉर्मल चाल.
आता अशी. हो हो कशी, हो हो कशी.
ए, नको नको तोडू कुठ.
नाही तो हो काय सकल, हो काय सकल.
ए तिला घे, तिला घे.
तुझं पूर्ण नाव सांग.
Rui Bhatlawande.
तुमचं गाव?
पुणे.
तू कुठं, तुझं घर कुठं?
नाही घाल. तेच सांगितलं तिने.
पुणे निकास काय?
हा हम्म.
मग तू तू शाळेत जाते का?
नाही जात.
का का
बंद.
नाही जात शाळेत?
कोणती शाळेत जातीस तू?
काय म्हणते दीदी?
तू कोणत्या शाळेत जाते?
वाटाणा होटाना शेंगदाणा गेले ग.
तू तू कोणत्या शाळेत जाते सांग मला.
माझ्या माझ्या शाळेत.
तुझं नाव, तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
शाळेत जातच नाही ती.
तुझं नाव पण
ये. मॅडम या, मॅडम पू मनुबाई इकडे ये. माऊ कुठे चालली? अगं तसं नसतं, मोठा उ- ए- एकदाच उचलायचा बघ. हा
हो बघ
मी काय करू? हम्म. तो नको, तो नको. हम्म. नको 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 नको.
हो किती मोठा आहे हो.
हम्म. तोंडात घालून चावून चावून खायचा ऊस. बघ ते दादा खायला दाखवते बघ कसं कसं.
खेळलं कलर खोकला आला खो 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 आउट माऊ.
आता मी मी राहिले, एकटीच राहिली मी.
हम्म.
मला दे ना म्हणलं पटकन.
शेतातलं सगळं आवरल्यानंतर रुहीने खूप खेळल्यानंतर आणि मग आम्ही निघालो वापस आमच्या एका नातेवाईकांकडे जायला, जे तिथे गावातच होते. त्यांच्याकडे गेल्याला रुहीला खूप आवडतं जायला, कारण तिथे खूप सारे तिला गो गाई, म्हशी, शेळी सगळं काही बघायला मिळतं, म्हणून मग तिला खूप आवडतं तिथे जायला. तिथे गेल्यानंतर ॲज एक्सपेक्टेड तिने सगळ्यांना हात लावून बघ हे बघ, तिचं खूप चालूच होतं.
लाव बरं. हा, बघ कसं छान आहे. होय की? अग बाई, हे बी लावतंय.
वडी खेळतो म्हणतो.
किती छोट पिल्लू आहे बघ म्हणू, किती छोटू छोटू आहे ना.
बघ किती छोट आहे.
हम्म हम्म
आई सारखं निघतं का?
असं किती लावायचं, किती या, हिथं या, काय नाही करत असं.
पेंको हाक मार की तिला
हम्म.
आणि चला मधी बसायला.
तिला हात लावायचा आहे आता.
तुझा हात चोक आहे दी.
हम्म
तो ना माझा हात.
नाही, ते पांघुरण लयच धरती लगेचच पांघुरण सगळी ती.
हम्म हा, सगळ्यांना हात लाव.
फोटो काढायचा. बस बरोबर. असं बघ. हा, पकड त्याला, पकड, हलत नाही ते. हा, पुढं बघ, पुढं बघ. इथं इथं फोटो काढा, फोटो काढा. असं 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 पकड तिला, पकड. हा, तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो काढायला.
लय लय लाल.
गपके ये इकडे, इकडे ये, इकडे.
त्यानंतर आम्ही गेलो आमच्या गावच्याच खंडोबाच्या मंदिरात, तिथलं दर्शन घ्यायला.
भाऊ, तुला लावायचं लावायचं तुला.
अजून एक दोन नातेवाईकांकडे जाऊन आम्ही आलो घरी आणि खूप जास्त थकून गेलो होतो, कारण की शेतात आपल्याला एवढी सवय नसते दिवसभर चालायची. नॉर्मल चालणं आणि शेतातलं दिवसभराचं हेक्टिक रुटीन खूप फरक पडतो. सो खूप जास्त हेक्टिक झालं होतं. सो सगळेजण थकून गेले होते. ruhi पण खूप जास्त थकली होती, कारण की खूप चालली होती तिच्या नकळतही. पण पूजा वगैरे सगळे छान झाली, मज्जा आली. वर्षातनं एक दिवस आम्ही हा शेतात घालवतो आणि खरंच खूप छान वाटतं सगळं. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.